उपस्थित असणारे माझे सर्व बंधू आणि भगिनींनो, शेतकरी आत्महत्या या विषयावर आज आपण इथे बोलणार आहोत. हा मेळावाच आपण त्यासाठी घेतलेला आहे. आपण आत्महत्या का करतो हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि ह्या आत्महत्या कशा रोखल्या जातील हा एक दुसरा एक प्रश्न आहे. तर या ठिकाणी आत्महत्या ज्यावेळेस शेतकरी करतो त्यावेळेस हा विचार कोणताही सरकार किंवा कोणीही करत नाही का हा आत्महत्या का करतो. बऱ्याच वेळा काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार असताना विरोधकांनी बऱ्याच वेळा या गोष्टी सांगितल्या की त्यांना हे सरकार हमी भाव देत नाही, मुगाला भाव देत नाही, सोयाबीनला भाव देत नाही, तुरीला भाव देत नाही. ज्यावेळेस या सगळ्या गोष्टी विरोधात असताना बसून सांगितल्या जात होत्या त्यावेळेस आता सत्ताधारी झाल्यावर तुम्ही या गोष्टी का बोलत नाही? तुमच्याकडे तर सगळंच मिळालं, जिल्हा परिषद पासून ग्रामपंचायत पासून तर पंतप्रधानापर्यंत सगळं तुमच्याकडेच आहे ना. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, तुम्ही एसीत बसता, तुम्हाला अजून हेच माहीत नाही का भुईमुग खालून उगवतो का वरून उगवतो, येतो कुठून हेच माहीत नाही. मला यांना हे सांगायचंय की या शेतकऱ्याच्या आत्महत्या होतात या तुम्हाला काही त्यातलं कळत नाही म्हणून होतात. आमचे जाणते राजे ज्यावेळेस खाली बसलेले आहेत त्यांना आपण पाडलेलं आहे, आपल्याला यांनी गाजर दाखवलेलं आहे आणि त्या गाजराला आपण भुलून या सगळ्या गोष्टी आपल्या पुढं निर्माण झालेल्या आहेत. आता या झाल्या या गोष्टी ठीक आहेत, परंतु आता आत्महत्या करायची नाही. इथून पुढे आंदोलनाच्या माध्यमातून आपण या सरकारला दाखवून द्यायचं की हे सगळं आम्ही 65% आहोत, शेतकरी हा भारतामध्ये 65% आहोत आणि आम्ही दाखवून देणार का तुम्ही, आम्ही तुम्हाला रस्त्यावर फिरून देणार नाही. पण हे सगळं कधी होईल? ज्यावेळेस आपली सगळ्यांची एकजूट होईल त्याच वेळेस आपण हे सगळं सांगू शकतो. वेगवेगळे आयोग आजपर्यंत सगळ्या प्रत्येक सरकारने बसवले, कोणत्या आयोगाचा आतापर्यंत यांनी अभ्यास केला, कोणत्या आयोगाची कोणती सूचना मान्य केली यांनी? कोणत्याही आयोगाची यांनी सूचना मान्य केली नाही. यांना फक्त शेतकऱ्यांना बोलवत ठेवायचंय. काहीतरी शेतकऱ्यांचे मोर्चे गेले का या एखादी कमिटी नेमणार, कमिटी नेमली का तोपर्यंत शेतकरी शांत होणार का झाले यांचं परत पाहिल्यासारखं चालू. आपल्याला जर या सगळ्या गोष्टी करायच्या असतील तर आपल्याला भविष्य काळाचा विचार करून, आपल्या मुलाबाळांचा विचार करून आपल्याला या गोष्टी कराव्या लागतील की यांच्या विरोधात कुठंतरी आपल्याला मोठा आवाज उठवावा लागेल, विधानसभेवर आपल्याला मोर्चा न्यावा लागेल आणि आपल्याला यांना यांची जागा दाखवून द्यावी लागतील. आणि आपले जे विधानसभेमध्ये विधिमंडळामध्ये आपलं जे नेतृत्व करणारे लोक आहेत यांना तालुक्यात फिरून दिलं नाही पाहिजे. ही अशी सगळ्यांनी या ठिकाणी शपथ घेतली पाहिजे, तरच या मेळाव्याचं आजचं हे फलित राहील आणि या मोर्चाचं आजचं फलित राहील. नाहीतर ये रे माझ्या मागल्या साहेब आले पळाले त्याच्या मागं, काय करतो तर कार्यसम्राट दुनियादारी काहीतरी पदव्या देतात, मागं बोंबलत हिंडतात. अरे कशासाठी करताय या सगळ्या गोष्टी? आपण आपला थोडा विचार करा. ते स्वतःसाठी विचार करतात, शेतकरी स्वतःसाठी कधी विचार करणार आहे? कधीच नाही करणार. हे पुढारी.